बघा किती छान हॉटेलसारखं आपलं सूप तयार झालं आहे. कोणत्या आईला वाटणार नाही आपल्या मुलांनी हिरवे पालेभाज्या खाव्यात म्हणून, पण मुलं हिरवे पालेभाज्या म्हटलं की नाकच मुरडतात. जर आपण त्यांना हिरव्या पालेभाज्यांचं सूप करून दिलं तर ते नक्कीच पितील. चला तर मग पटापट आपण आता सूप तयार करू. इथे आपण 3 हिरवे कांदे घेतले, थोडी पालक घेतली, एक टोमॅटो आणि फ्लॉवर घेऊ. माझ्याकडे शेपूची भाजी होती म्हणून मी घेतली, तुमच्याकडे ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या तुम्ही घेऊ शकता. सूपला आंबूस आंबूस चव येण्यासाठी मी इथे 4-5 आंबटचुक्याचे पाने घेतले. कोबी आपण कापून घेऊ. यातला कुठलाही भाग आपण वाया जाऊ देणार नाही, सगळा भाग आपण कामापुरती कोबी आपण आता कापून घेऊ. या कोबीचे पानं आणि खोडसुद्धा आपण काढून घेणार आहे, हे आपण फेकणार नाही. हवी तेवढी कोबी कापून घ्यायची. आपण कोबी चांगली फाईन चॉप करून घेऊ. भाजीच्या जाड काड्या कापून घेऊ. हे आपल्याला फेकून नाही द्यायचं, हे आपण वापरणार आहे नंतर. छान बारीक कट करून घ्यायची. आंबटचुक्याच्या भाजीच्या आपण जाड काड्या काढून टाकायच्या. हे सगळं आपण नंतर वापरणार आहोत. भाजी छान कट करून घेऊ. हिरवे पालेभाज्या म्हटलं तर मुलं कसेच खात नाहीत. तसंच आपण आता पालकच्या सुद्धा जाड काड्या काढून घेऊ. आणि ही कोणत्याच मुलांना आवडत नाही, तरी आपण ही सूपमध्ये मुलांना देणार आहे. कांद्याची मुळं आपण कापून घेऊ. याला माती असू शकते, त्यामुळे आपण हे वापरणार नाही. कांदासुद्धा बारीक कापून घ्यायचा. कांद्याची पात बारीक कापून घेऊ. छान अशी कट करून घ्यायची. मुलांची तर आज मज्जाच येणार आहे, काय काय खायचं आणि काय काय हे त्यांना माहितीच नाही.
छान बारीक कापून घ्यायचा. झाला की बाउलमध्ये काढून घ्यायचा. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेऊ. एवढा अद्रकचा तुकडा घेतला, एवढाच भरपूर होईल. आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या जेणेकरून त्यांनी छान फ्लेवर येईल. आता हे छान खलबत्त्यामध्ये ठेसून घ्यायचं. आपल्या सर्व भाज्या तयार झाल्या आहे. ह्या भाज्या म्हणजे व्हिटॅमिनचा खजानाच आहे. नेहमी हिरव्या भाज्या धुवून घ्यायच्या आणि नंतर कापायच्या. बऱ्याच बायका अगोदर भाज्या कापून घेतात आणि नंतर धुतात, त्यामुळं पाण्यामध्ये पूर्ण व्हिटॅमिन निघून जाते. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला घेऊ. 4-5 काळे मिरे घेतले आणि 4-5 लवंग घेतल्या आणि थोडी दालचिनी घेतली. पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये काळे मिरे आणि लवंग टाकून घेऊ. आपण जे टाकाऊ म्हणून फेकून देणार होतो ते आपण या पाण्यामध्ये टाकून घेऊ. यामध्ये टाकल्यामुळं याचं व्हिटॅमिन पूर्ण पाण्यामध्ये उतरणार आहे. पाण्याच्या वाफेमध्ये सुद्धा व्हिटॅमिन निघून जातात, त्यामुळं आपण याच्यावर आता झाकण ठेवणार आहोत. कढई गरम झाली, आता थोडं तेल टाकू. लसूण अद्रक घालून आपण हे परतवून घेऊ. लसूण अद्रकचा फ्लेवर यामध्ये छान उतरला आहे. कांदा टाकू. कांदा आपल्याला ब्राऊन होऊ द्यायचा नाही, अर्ध कच्चा ठेवायचा. आता कोबी टाकून घेऊ. ही पण आपल्याला पूर्ण शिजवून नाही घ्यायची, अर्ध कच्ची शिजवायची. या पद्धतीने जर आपण केलं तर याला हॉटेलसारखी चव येईल. यामध्ये मी एक पदार्थ टाकणार आहे, तो सिक्रेट आहे, तो मी तुम्हाला नंतर सांगेन. आता पालक टाकून घेऊ. पालक आणि शेपू छान परतवून घ्यायचं. हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं. आपण आता यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ आणि यालाही छान मिक्स करून घेऊ, जेणेकरून सगळ्या भाज्या मिक्स होतील.
गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवून आपण याच्यावर झाकण ठेवून आणि 5 मिनटं होऊ देऊ. आपल्या भाज्या शिजेपर्यंत 2 चमचे कॉर्नफ्लॉवर काढून घेऊ. यामध्ये पाणी टाकून हे मिक्स करून घेऊ. यामुळं आपल्या सूपला घट्टपणा येणार आहे. आता आपल्या भाज्या छान अर्धवट शिजलेल्या आहेत. पाणी उकळत ठेवलेलं होतं आपण भाज्या घालून, त्या पाण्याचा वापर आपण आता इथे करणार आहोत. पूर्ण व्हिटॅमिन या पाण्यामध्ये आता उतरले आहेत. एका चाळणीने आपण हे पाणी गाळून घेऊ. या पाण्यामध्ये आता भरगच्च व्हिटॅमिन उतरले आहे. आता आपण या पाण्याचा वापर करू. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकून घेऊ. आपण आता यामध्ये थोडा सोया सॉस घालून घेऊ. याला छान मिक्स करून घेऊ. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. यामध्ये कांद्याची पात घालून घेऊ. सूपला थोडा घट्टपणा येण्यासाठी आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिसळून घेऊ आणि छान ढवळून घेऊ. सूपला किती छान घट्टपणा आला आहे. जे हॉटेल बाहेर टाकतात ते मी आता याच्यामध्ये टाकणार आहे, ती आहे अरारोट पावडर. यामुळे छान चव येते. बघा, हॉटेलसारखं आपलं सूप तयार झालं आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आपण आता सर्व करून घेऊ. बघा किती छान हॉटेलसारखं आपलं सूप तयार झालं आहे. तुम्ही नक्की करा. आपलं सूप रेडी झालं आहे.